नमस्कार. लाडक्या बहीण योजनेचा अर्ज दाखल करण्यासाठी गाव ते शहर मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळते. अशातच मुख्यमंत्री यांनी रक्षाबंधन दिवशी या योजनेच्या सर्व महिलांना त्यांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र जमा होणार याची चर्चा चालू असताना आता नवीन घोषणा केली आहे. लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात 1 रुपये जमा होणार. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा 1 रुपया कशासाठी आणि का, 1 रुपया सोडण्यापाठीमागं सरकारचे नेमके काय प्रयत्न आहे, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. परंतु हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा व नोटिफिकेशन ऑल करा. तर चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरवर एक व्हिडिओ ट्विट केला आहे. त्यामध्ये बोलताना म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत खूप अर्ज येत आहेत. पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करणं हे आमच्यासाठी गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदारांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी 1-1 रुपया म्हणजेच 1 रुपया जमा करीत आहोत. आता हा जमा 1 रुपया ते त्यांच्या तिची काही तांत्रिक प्रक्रिया आहे तपासण्यासाठी हा प्रयोग चालू आहे. त्यामुळे कोणीही लाभार्थ्यांनी काळजी करायची गरज नाही. प्रत्येकाच्या खात्यामध्ये रक्षाबंधन दिवशी हे 3-3 हजार रुपये, 3,000 रुपये जमा होणार आहे. जमा होणारा हा 1 रुपया लाभार्थ्याच्या सन्मान निधी नसून, बघा हा जमा केलेला 1 रुपया जो आहे तो सन्मान निधी नसून फक्त आमच्या तांत्रिक पडताळणी प्रक्रियेचा आवश्यक भाग आहे. ही पडताळणी सुरू झाल्यानंतर पुढची प्रक्रिया आणखी सुरळीत होण्यासाठी निश्चितपणाने मदत होणार आहे. अर्जदार माता भगिनींना आमची विनंती आहे की हा आमचा तांत्रिक प्रक्रियेचा एक भाग असून याबाबतच्या कोणत्याही प्रकारचा गैरसमज किंवा कोणत्याही प्रकारची अपप्रचाराला बळी पडू नका. म्हणजे समाजात किंवा आपल्या लोकांच्या मध्ये जो काही गैरसमज आणि अपप्रचार होणार आहे या गोष्टीबद्दल तो कोणीही करू नये. ही तांत्रिक पडताळणीची प्रक्रिया आहे, ती करणे गरजेचं आहे आणि त्यासाठी हा 1 रुपया निवडक काही बँक महिलांच्या किंवा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. नेमकं पैसे जमा होणार आहेत का नाही, कशा प्रकारे होतात याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पाहण्यासाठी हा जो काही सर्व प्रक्रिया चालू आहे. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका असेल किंवा प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.